जगात कोण सुखी आहे सांगा बरं? जगामध्ये सुखी कोण आहे? कोणी सुखी नाही. जिकडं बघलं ते कसे आहेत? दुःखी आहे. अहो माणूस नाही, तुम्ही कोणालाही विचारा कस काय चाललंय, बरं आहे काय, हो चांगलं आहे, आनंद आहे म्हणतात. पण कशाचा आनंद? कशाचा आनंद? ज्या साधनामध्ये आपण साधन करतो ते साधन दुःखमय आहे आणि दुःखमय साधनामध्ये सुखाचा विचार अजिबात नाही. कोणता? संसाराचा विचार करा. संसार, सुखाचा विचार
नाही
मग हे खोटं आहे का? तुम्ही आम्ही संसारी आहोत का नाही? तुम्ही आम्ही संसारी आहोत आणि संसारामध्ये सुख नावाची वस्तू नाही. जर कोणी म्हणत असेल मी संसारामध्ये आणि मी सुखी आहे, खोट आहे, खोट आहे. का सांगू का? अहो संसारातलं सुख खोट हे तर पुढली बाजू झाली, संसारच खोट आहे. कळालं का? फलकट तो संसार येथे सार भगवंत.
येथे
संसार खोट आहे. ज्ञानोबाराय सांगतात, जैशी सुख निद्रा अंथुरणी विंगळाच्या. हो, अशी झोप येईल का? विंचू नाही, विंगळा आतरलेलं ते इंगळ, आणि त्या इंगळावर झोपलेला माणूस म्हणतो वा थंडगार झोप आली. खोट आहे का नाही? सपशेल खोट आहे. तसं संसारामध्ये एखादा माणूस म्हणत असेल मी सुखी आहे, सपशेल खोट आहे.
संसार दुःख
वा, एवढं गोड प्रमाण मिळलं आमच्या रावसाहेब महाराजांनी. संसार दुःख मुळ आणि चहूकडे इंगळ. आता ही भाषा खरी आहे की नाही? संतांच्या पायावर, संतांच्या वचनावर आमचा विश्वास आहे. संत सांगतात संसार जिकडं बघला तिकडं दुःखमय आहे. बरं, दुःखमय आहे, संतही सांगतात, तुम्ही आम्ही म्हणता, पण सोडलाय का कोणी? हा, ज्यांनी काकडा एवढा जोरात म्हणतात, झरीचा काकडा नांदेडला ऐकू येते. होय, मला सांगा, आम्ही रोज सांगतो, तुम्ही रोज ऐकता, सर्वजण म्हणतात संसार कसा आहे हो? दुःखाचा आहे, दुःखाचा आहे, दुःखाचा आहे. मला सांगा, त्याच्यामध्ये तीळ मात्रही सुख नाही, नाही, पण सोडलाय कोणी? बरं, संतांनी असं सांगितलं का दुःखमय संसार आहे, सोडून द्या, सोडा संसार, सोडा असा शब्द संसारात आलेल्या कुठल्याही संतांना म्हटलं नाही की संसार सोडा. काय म्हटला? सुखे करावा संसार. अहो संसार करा, पण कसा करा? सुखात.
पक्षी अंगाने उतरती, पक्षी अंगाने उतरती, एका गुंतोरी राहती, तैसे असावे संसारी, तैसे असावे संसारी,
ते.
काय गोड प्रमाण दिलं बाबूराव महाराज. जरा टाळी वाजवा एकदा जोरात. कसं पाहिजे महाराज प्रमाण याला म्हणावं, पक्षी अंगणी उतरती आणि ते का गुंतोनी राहती. बघा, पक्षी दाणे दारात पडले की ते अन्न दाणे काही पाखरं खायला खाली उतरतात, पण दारात उतरलेली अंगणी उतरती ते का गुंतोनी राहती नाही. पक्षी हा साधूने कसं जगतात बघा. साधू एका गावामध्ये राहत नाही, बहता पाणी सारखं वाहत जातो, पण माणसं घर दार यामध्ये आपला जीव सामान्यतः अडकतो अडकतो, पण पक्षासारखं आपण इथं यायचं. त्याला दुसरं एक प्रमाण, जळी कमळदळ जैसे. चिखलामध्ये कमळ आहे का कमळात चिखल आहे? होय, चिखलात कमळ आहे का कमळात चिखल आहे? हा? तुम्ही संसारात आहे का चौच्यात संसार आहे? हा, आपण संसारात आहे का संसार आपल्यात आहे? दोन्हीचा विचार करा ना. कमळ चिखलामध्ये.
अलिप्त कमळ झाले, अलिप्त कमळ.
सत्यवादी करी संसार सफळ, अलिप्त कमळ जळी जैसे. सत्यवादी माणसं, जे सत्यवादी सांगतो बरं, सत्ययुग नाही, हे कोणतं युग आहे? कलियुग आहे. या कलियुगामध्ये कोणी खरं बोलत? कलियुगाचं वैशिष्ट्य आहे, कलियुगामध्ये खरं बोललं, खरं बोलणाऱ्याला पापी समजतात. बघा तुम्ही, का हे सत्ययुग नाही का? इथं रामाचा मूर्ती आहे बघा, रामाचा फोटो लावलाय. राम कोणत्या युगामध्ये होऊन गेला? राम त्रेतायुगामध्ये राम झाला. कृता, त्रेता, द्वापार आणि कली, चार युगाचा विचार करा. कृतायुग वेगळं, त्रेतायुग वेगळं, कली वेगळा, द्वापार वेगळा, साधनं वेगळी, माणसं वेगळी, सर्व काही वेगळी. पहिल्या कृतायुगामध्ये ध्यान केलं की देव मिळायचा. कृतायुगामध्ये देवाचं ध्यान केलं की देव मिळायचा. बघा तुम्ही, त्रेतायुगामध्ये यज्ञ केला की देव मिळायचा. द्वापारामध्ये पूजा केली की देव मिळायचा. कलियुगामध्ये तुम्ही पूजा करा, यज्ञ करा, ध्यान करा, तुमच्या ध्यानात येतच नाही. पूजा हे व्यर्थ साधन आहे. कुठे? कलियुगात. यज्ञ व्यर्थ साधन आहे, ध्यान व्यर्थ साधन आहे. म्हणून तर कलियुगामध्ये विशेष महत्व आहे. कलियुगा माझी करावे कीर्तन. कलियुगात एकच साधन श्रेष्ठ आहे, ते कोणतं? नाम साधन. नाम साधनाने देव मिळतो, बाकी काही नाही. काय केलं पाहिजे? भजन केलं पाहिजे, नामस्मरण केलं पाहिजे, तर तो परमात्मा मिळतो. विठाला विठाला. म्हणजे का साधन परत्वे माणसाचं आयुष्य बदलत गेलं. कृता त्रेतायुगामध्ये हजारो वर्ष माणसाला आयुष्य होतं. आता किती आयुष्य आहे आपल्याला? संसारामध्ये अल्प आयुष्य आहे आणि अल्प आयुष्यामध्ये आपल्याला काम जास्त आहे. अल्प आयुष्यात काम किती आहे? शतगणिले ते अर्धरात्र 100.
खाय.
आता 100 नाहीच, पण शास्त्रानं 100 दिले, शास्त्राने 100 दिले, पण कोणाला किती दिले काही माहीत? सांगा बरं, बसलेल्यापैकी आपल्याला किती वर्ष आयुष्य आहे? कोणी सांगू शकते का? एवढा तरी कायदा देवानं त्याच्याकडे ठेवलाय की सांगता येत नाही, एका क्षणाचाही भरोसा नाही. हे मात्र हे काळाचं गणित आहे, अल्प आहे. 100 मधले 50 धरा, 50 गेले त्याच्यातले अल्प, मग बालत्व, पीडा, रोग, क्षय, एवढं गेल्यावर उरलं किती? अल्प उरलं. मग तेवढ्यामध्येही आपण जर भजन करत नसाल तर व्यर्थ जीवन आहे. संसारामध्ये देव मिळतो 100% आहे, कारण खोटं नाही. तुकाराम महाराजांनी संसार केला, केला का नाही? एक पत्नी वारली तर दुसऱ्या बायकोचं पाणी ग्रहण केलं, पण संसार सोडला नाही आणि त्यांच्या घरी देव राबायला येत होता. मग संसार सोडायचा का? आता पटलं का तुम्हाला? संसार सोडायचा नाही. मग संसार न सोडता देव कसा मिळेल? संन्याशापेक्षा, ऐका, संन्याशापेक्षा साधू गृहस्थीला देव लवकर मिळतो. का मिळतो? कारण सांगू का? गृहस्थी आपल्या बायको लेकरा सहित पूजा अर्चा करतो, भजन करतो, पण संन्याशी एकटाच भजन करतो. संन्याशी जगाचं कल्याण करत नाही, स्वतःचं कल्याण करतो, पण साधू जगाचं कल्याण करतात. हाच त्याच्यामधला फरक आहे. विठाला.